माझी जीभ नेहमीच घसरते, अख्खा महाराष्ट्र जाणतो. जे वातावरण दिसत आहे तसं नाही. हा एकोणीसशे सत्तेचाळीसचा भारत नाहीये. अठरा ते एकोणतीस वयोगटातील मतदार सत्तर टक्के मतदार आहे. त्याचा बुद्धिभेद कोणीही करू शकत नाही. मोदी विरुद्ध पप्पू निवडणूक आहे. अकलूज बोले सोलापूर जिल्हा हाले ही अवस्था होती. आम्ही लहान होतो तेव्हा पाहत होतो, असे शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत म्हणाले. रणजित निंबाळकर यांच्या प्रचारार्थ माढामध्ये सभा पार पडली. यावेळी तानाजी सावंत बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री तानाजी सावंत, भाजप नेत्या रश्मी बागल, आमदार बबनराव शिंदे आदी उपस्थित होते. आमदार बबनदादा शिंदे आदी उपस्थित होते. रणजित निंबाळकर म्हणाले, माढा तालुक्यातून एक लाखाचा लीड मिळेल असा मला विश्वास आहे. मला शिवाजी सावंत, बबनदादा यांनी तसा शब्द दिलाय. या तालुक्यातील मोठा प्रश्न विचारात घेतला तर पाण्याचा प्रश्न आहे. कृष्णा भीमाचे पाणी वळवण्याची योजना आपण राबवत आहोत. बोगद्याचे काम सुरू आहे. नीरा नदीचे पाणी उजनी धरणात पिण्याच्या पाण्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत. या भागात एक्कावन्न टीएमसी पाणी आले तर या भागाची संजीवनी मिळणार आहे. उजनीला पावसाचे क्षेत्र नाही. पुण्यात पाऊस झाला तर धरण भरतं, पाऊस कमी झाला तर शेतकऱ्याचे जीवन विस्कळीत होतं, असंही निंबाळकर यांनी सांगितलं. पुढे बोलताना निंबाळकर म्हणाले, भविष्यात या भागात लक्ष्मी नांदणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याचे कल्याण करण्याची शक्ती मोदीजी आणि आमच्यामध्ये आहे. छोटे मोठे रस्ते तयार झाले आहेत. भविष्यात आम्ही सर्व मंडळी पाण्यासाठी एकत्र आलो आहोत. पाणी हेच आमचं जीवन आहे. एक माणूस मिळणार नाही की त्याला मोदीजींच्या कामाचा लाभ जाणार नाही. सहा ते सात योजनांचा लाभ लोकांना मोठ्या प्रमाणात झालाय. फायदा न मिळालेलं कुटुंब संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात मिळणार नाही. मोदींवर लोकांची श्रद्धा आहे, प्रेम आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या सात तारखेला मला मतदान कराल आणि खासदार म्हणून पुन्हा एकदा काम करण्याची संधी द्याल असा मला विश्वास आहे.